सूरनिरागस हो गणपती, सूरनिरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूरनिरागस हो.
जय महाराष्ट्र. सगळ्यांचे इथे स्वागत आहे. आपण इथे चिकूवाडीच्या नगरीत आहात आणि चिकूवाडीमधला म्हणजे प्रसिद्ध बाळमित्र मंडळ, खरं मग सांगितलं तर अजितनगर बाळमित्र मंडळ हे चिकूवाडीतलं सगळ्यात जुना आणि प्रसिद्ध मंडळ असा ओळखला जातो. यावर्षी आम्ही 39 इयर्स साजरा करीत आहोत आणि यावर्षी आमच्या मंडळाच्या मुलांनी खूप मेहनत घेऊन अशी सोन्याची जेजुरी उभारली आहे. त्या जेजुरीचे सुंदर रूप तुम्ही तुमच्या समोर बघत आहात. तर सगळ्यांना विनंती आहे की आमचा हा 7 दिवसाचा गणपती असतो, त्यांनी इथे नक्की दर्शनाला यावं आणि या सोन्याची जेजुरी जी आम्ही उभारली आहे त्याचा इथे लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा. तसंच या मंडळाच्या वतीने इथे सुंदर कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या कार्यक्रमात पण त्यांनी सहभागी होऊन गणेश उत्सवाचा खूप खूप आनंद घ्यावा.
पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही लोकांना काय मॅसेज देणार आहे किंवा संदेश देणार आहे?
पर्यावरणाच्या दृष्टीने म्हणजे की इको फ्रेंडली डेकोरेशन करावं, जेणेकरून पृथ्वीवरील म्हणजे अर्थला हार्म नाही होणार. त्या दृष्टीने आपण इको फ्रेंडली डेकोरेशन केलं पाहिजे आणि बेस्ट ऑफ the best असं करून आपण डेकोरेशन उभारू शकतो. सुनील पाटील भाऊ यांनी महाराष्ट्र चॅनलचे संपादक महेश दाभोळकर यांना बालमित्र मंडळाला भेट दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अजितनगर बाळ मित्र मंडळाचा ही शान कोणाची?
ओके.